कवाच हारत नाही बाई.
ए, हारलात तर.
ए हा
काय म्हणते बघ की, हारला तर तरची गोष्ट आहे.
तू माझ्याकडनं आहेस का तिच्याकडनं आहेस नेमकं?
अरे तुझ्याकडनंच बोलतोय बाबा.
नाही, तू माझ्याकडनं आहे का तिच्याकडनं आहे?
ना, मी हिच्याकडनं आहे.
तू माझ्याकडनं आहे का तिच्याकडनं आहे?
अरे हिच्याकडनं आहे. हा, अरे हिच्याकडनं आहे रे मी.
म्हणजे तुला सकाळी जाताना सांगतो काय असतंय ती. आता तुला काय बोलत नाही. ओ बाय, लावायची का शर्यत?
हा. हा वाघोबा, तुम्ही जर माझ्या नाचकामात हारलात.
आओ. आईला काय बाईला बोलावं बोलून.
अ वाघोबा, हारलात तर
आम्ही गावात हारत नाही. आता बदलले मोठ्या मोठ्या फणात गेलो बाई.
कधी यश घेऊन आला नाही.
हा, सदा पडून आलो म्हणा.
हा, 6 महिने आमच्या चौघीच्या साड्या धुवून काढल्या. ए वाघ्या,
काय ए, लाल पेट झाला. मी आहे की.
आणि मी असाच बसतो म्हणावं इथं.
आला का बॅग घेतल्या बाबा?
बॅगीतल्या राखेल ओतून पिटी की म्हणाव तिला.
हा.
काय मी काय साडे दोन वाटलो काय तिला?
ए,
बाई, मी काय साडे दोन आहे बाई?
आमची शर्यत आहे, पटतंय का?
काय
आमची ही शर्यत आहे.
बघा, एवढी माणसं आहे ती सगळी समोर.
हा.
ओ जारवर बसलेली मंडळी, लक्ष आहे का? माझ्या नाटकामध्ये जर बाई हारली तर जसं मी नाचल तसं मुरली नाचलं पाहिजे. आहे का तयार बाई?
आहे की.
बघा बरं का, जसं मी नाचल तसं बाई नाचलं पाहिजे. होत्या ढोलकीवाला बारीक बोल मर्या लक्ष्मी. त्याला लागा ब्रेक फिरेक आहे का नाही रे?
नाही सायलेन्सर.
का तिसऱ्या पॉइंटरला ब्रेक लागतोय?
तुला काय पत्रा बित्रा सोडायचा आहे काय? बोल मरे लक्ष्मी.
अरे तसं झालंय का रे? ते काल मर्याचा गाडा बघून आलतो, ते तसं ध्यानात यायला लागलं रे. बर बाईला सांग, जसं मी नाचल तसं बाई नाचलं पाहिजे. होते बारी चला.
हो, तुला काय आकडे रोग झाला काय?
खरे.
अरे असं का करायला नाही?
मागा खंडोबाई देवळापाशी आलो.
हा.
आणि मामा काय म्हणलं माहितीये का पुन्हा? हे तिकडे झालं म्हणजे महादेवाच्या देवळात.
काय म्हणलं? होय की.
महादेवाच्या देवळात देताना रस्ता असा होता, बाईला सांगायला लागलो जरा खड्ड खड्ड होत.
गती होते का सर?
हा, गुती रोग होता.
याला का माझे माझे नाचकाम कसं व्हायला पाहिजे?
होते बारी.
होत बारी.
चला ढोलकीवाले.
एकदम बारीक.
बाईला सांगा जसं मी नाचल तसं बाई नाचलं पाहिजे.
हा नाचते की बाई.
बघा बरं का बाई, नाहीतर आताच हारलं म्हणून सांगा.
अरे कवा हारत नाही.
हो हारत नाही मामा, मी शिवालं.
अरे हारत नाही बाबा.
आज घरी भांडणं झाली ती काय ही म्हातारी संघ, त्याच्यामुळेच म्हातार. बारी
एकदम बारीक,
काय लागा बाई मारते असती काय कुठं लागा? आ
तोंड वाकडे आकडे भरल्यावानी करते.
ए नालायक, असा डाव असतो काय कुठं?
आपलं बोलणं काय आहे, जसं मी नाचल तसं बाई नाचलं पाहिजे, हाय का नाही?
बाय जसं नाच.
बाईला जसं नाचाय सांग, नाही तर हरलं म्हणावं लगीन कर म्हणावं.
तसंच करावं लागतंय.
नासा
ना सकाळी का
होया बारी.
एकदम बारीक,
मामा किती टक लावून बघायला लागलाय माझ्याकडं. होया बारी.
एकदम बारीक,
बाई खाली दगडायली.
एकदम बारीक बाबा, एकदम बारीक,
बासका बारीक, बासका बारीक, बासका बारीक, बासका बारीक, बासका बारीक.
बारीक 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 म्हणलं. हो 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 हो.
इकडे इकडे काय?
इकडे खंडोबाची देऊळ आहे म्हणलं, झालं जागरण चला घरला, झालं जागरण चला घरला.
लका बाईला फुल होईल रे.
अरे असं असं कशाला करायला? बारल ती बाय धरून.
असलं चालत नाही का? बरं बाईला सांग जसं मी नाचू तसं बाई नाचायचं म्हणून.
हो ते बारीक,
होय बाई बारीक, बासका बारीक, बासका बारीक, बासका बारीक, बासका बारीक, बासका बारीक,
एकदम बारीक, बारीक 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 म्हणलं, बारीक बारीक, एकदम बारीक
बासका बारीक, बासका बारीक, बासका बारीक, बासका बारीक,
बारीक बाबा, बारीक बारीक बाबा. आला का कुठे? बारीक बारीक बारीक.
बासका बारीक.
नवा काय करतोय ना
अरे बारीक डान्स आहे डान्स.
असा वय.
जसं मी नाचत तसं मग बाई हरली म्हणून कबूल करायला हवा. हा हरली नाही काय? जसं मी नाचल तसं बाई नाचायला हवा.
तसं ती नाचते बाई.
बासका बारीक, बासका बारीक, बासका बारीक, बासका बारीक.
एकदम बारीक बारीक बाबा, बारीक म्हणलं, बारीक बाबा. हो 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 हो.
शांत व्हा, शांत व्हा.
अरे तसं नाही अरे, हे ती गोहड्याची आवलत आहे. गच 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 नाचायला लागले.
हा.
अरे, ती माझी नाचकामाची पद्धत आहे.
असली कसली?
बाईला वाघ्या मुरळीसारखं नाचायला येत नाही का?
येते नेड्या.
इथे आहे का?
हा.
उद्या बारीक.
हो बारीक.
आयला, माझी बी अपघातच खेळ आहे आज.
हो बारीक.
बासका बारीक.
बारीक बारीक.
बासका बारीक.
बारीक बाबा.
जारवरली मंडळी, लक्ष असू द्या.
बारीक एकदम.
आपली पार्टी जिंकणार आहे.
अरे बाबा, बारीक म्हणजे बारीक बारीक.
बासका बारीक. बासका बारीक. बासका बारीक.
एकदम बारीक.
बासका बारीक.
बारीक बारीक.
बासका बारीक.
बारीक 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 बारीक.
बासका बारीक. काय रे?
तुझा बाप काय मिलिटरीत कामाला होता वय रे?
काय रे?
हे असा असा करायला लागला.
अरे, आपलं बोलणं काय तसं मी नाचत तसं पाहिजे.
अरे, नाटकामध्ये प्रकार आहेत.
हे असं.
हा.
हो बारीक.
पूर्ण बारीक, एकदम बारीक. ए.
आला का बाय वा, मला तरी हान की त्याला.
का याच्या जातीच्या टांगल्यावर करतोय हा.
मार लागतं काय त्याला?
अ बाई हरली. ए, नाकात बोट घाललो का तुझ्या आईची डांग डांग.
हा.
बारक्याला बघून मारायला लाव काय?
ए अरे, टांगल्यावर करतो बाईने काय करायचं रे?
इथल्या माणसाला विचार, बाई हरली का नाही?
अजिबात हारत नाही.
भिऊ नका, मी आहे तुमच्या मागं. आपलं बोलणं काय होतं? जसं मी नाचल तसं बाई ना.
आला का तू पॅन्ट शर्ट घातले रे, त्या बाईनं काय पॅन्ट शर्ट घातले?
लगा पॅन्ट शर्ट आहे वर ही. ही बघितला का वर्ण गाऊन कसे आहे? हा, निरो आहे काय?
आला काय त्याला पायजामा म्हणते ती की काय?
असं आहे काय? एवढ्या कुठल्या माणसाला विचार, बाई हरली का नाही? हरली का नाही? हा हा.
आला का बाईनं पॅन्ट शर्ट घातले होते बी हाणून की उड्या अशा.
मग तुला अगोदर कळत नव्हतं काय?
तू आधीच सांगायचं.
अगो बा, कोणाचं गाणं कसं झालं पाहिजे?
कसं?